डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कणकवली आणि नेत्रसेवा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग मार्फत कणकवली शाखेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सत्तावीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर.
फक्त पहिले पंधरा पिवळे रेशन कार्ड धारकांसाठी मोफत शस्त्रक्रिया आणि इतर कार्ड धारकांना वीस टक्के सवलत.
शिबिर स्थळ पहिला मजला, मनीष रेसिडेन्सी, कणकवली कॉलेज समोर, विद्यानगर, कणकवली. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याहत्तर एकेचाळीस चौऱ्याऐंशी नव्याण्णव सत्तेचाळीस आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर पंचवीस बहात्तर. रचना क्रिएशन प्रस्तुत गीतरामायण सांगीतिक कार्यक्रम. श्री अभिषेक पटवर्धन, झी मराठी सारेगमप fame. Shri Amol Patwardhan, Zee Marathi Saregama fame. सौ आसावरी जोशी, झी मराठी सारेगम फेम. श्री विघ्नेश जोशी, निवेदक, प्रसिद्ध अभिनेते. शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी साडेसहा वाजता. विनामूल्य प्रवेश. स्थळ वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान, एस टी वर्कशॉपच्या बाजूला, कणकवली.